सध्या मनसेचे नेते संस्थापक अध्यक्ष राजसाहेब ठाकरे गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेमध्ये राहत आहे. रोज नवनवीन त्या ठिकाणी काहीतरी राजकीय पॉलिटिकल त्या ठिकाणी बॉम्ब टाकून राजसाहेब ठाकरे चर्चेमध्ये राहत आहे आणि चर्चेमध्ये राहणारे राजसाहेब ठाकरे 2 दिवसापूर्वी पुन्हा एकदा चर्चेमध्ये आले. मनसेने त्या ठिकाणी घोषणा केल्याप्रमाणे राज्यामध्ये संपूर्ण विधानसभेच्या जागा लढवण्याची घोषणा केली. त्याप्रमाणे राजसाहेब ठाकरे यांनी सोलापूरमध्ये राज्यातील पहिल्या 2 उमेदवारांची घोषणा केली आणि त्यामध्ये सर्वात मोठा बहुमान पंढरपूरचे नेते, मनसेचे नेते ज्यांना आपण म्हणतो दिलीप बापू धोत्रे यांना मिळाली. गोरगरिबांची सेवा केल्यामुळे एक प्रकारे पांडुरंगच बापूंच्या मदतीला धावून आला असं म्हणलं तरी फारसं वावगं ठरणार नाही. बाळा नांदगावकरांना एक उमेदवारी राजसाहेबांनी जाहीर केली आणि त्यानंतर दिलीप बापू धोत्रे यांना त्या ठिकाणी उमेदवारी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामधून राजसाहेबांनी जाहीर केली आणि पुन्हा एकदा राजसाहेबांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि पंढरपूरचे दिलीप बापू धोत्रे हे संपूर्ण राज्यामध्ये चर्चेला आले. राजसाहेबांच्या मनसेचं नेमकं विजन काय आणि 288 जागा त्या कशा प्रकारे लढवणार आणि राजसाहेबांचे कट्टर समर्थक असणारे दिलीप बापू धोत्रे आता विधानसभेच्या मैदानामध्ये उतरले, त्यामुळे प्रचाराची रणधुमाळी कशी असणार आहे ही सगळी चर्चा आपण दिलीप बापूंकडून जाणून घेत आहोत. दिलीप बापू धोत्रे यांच्याकडे मनसेच्या नेत्याची जबाबदारी आल्यानंतर दिलीप बापू धोत्रे यांनी पंढरपूरपासून महाराष्ट्रापर्यंत महाननिर्माण सेना बांधणीचं काम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केलं. पंढरपूरमध्ये ज्यावेळेस नदीला पूर येतो त्यावेळेस दिलीप बापू धोत्रे धावून जातात. पंढरपूरमध्ये कोरोनाचं संकट आलं त्यावेळेस दिलीप बापू धोत्रे धावून गेले. दिलीप बापू धोत्रे हा असा मसीहा आहे की हा मसीहा सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जातो. त्यामुळे 100% नव्हे तर 1001% राजसाहेबांनी दिलेली ही उमेदवारी दिलीप बापूंच्या मदतीने या ठिकाणी सार्थकी लागणार असल्याचे चित्र त्या ठिकाणी पाहावयास मिळते. कारण दिलीप बापूंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता भल्या भल्यांना त्या ठिकाणी घाम फुटलाय आणि भल्या भल्यांच्या चेहऱ्यावर काळवंडल्याचे आपण त्या ठिकाणी पाहतोय. कार्यकर्ते त्या ठिकाणी चलबिचल करायला लागले, पण दुसरीकडे मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंद उत्सव सुरू आलाय, कारण हक्काचा माणूस त्या ठिकाणी आता आमदार म्हणून विधानसभेमध्ये पाहायला मिळणार आहे. कार्यकर्त्यांमध्ये जो नवचैतन्य निर्माण झाले तोच उत्साह पंढरपूर आणि संपूर्ण मतदारसंघामधील सर्वसामान्य मतदारांमध्ये आहे. कारण दिलीप बापूंचं नेतृत्व असे 24 तास नव्हे तर 48 तास उपलब्ध असणारं नेतृत्व आणि यांचं जे घर मंडळी आणि यांचं जे कार्यालय, या कार्यालयाच्या दरवाजाला कधीही आजपर्यंत कुलूप लागलेलं कोणीही पाहिलं नाही. असा हा नेता आमदार म्हणून विधानसभेमध्ये जाणार आहे. त्यामुळे या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये राज ठाकरेंनी केलेल्या घोषणेमुळे मोठी खळबळ माजली. पुढे नेमकं कसं प्लॅनिंग असणार, विधानसभेची प्रचार रणधुमाळी वगैरे कशी असणार, ही सगळी माहिती मनसेचे नेते आणि ज्यांना पंढरपूर मंगळवेढामध्ये भावी आमदार म्हणून पाहिलं जात आहे असे दिलीप बापू धोत्रे यांच्याकडून आपण जाणून घेत आहोत. बापू नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
सुरुवातीला <clears throat> अभिनंदन.
Thank you.
फार मोठा विश्वास राजसाहेबांनी आपल्यावर दाखवला. कट्टर पहिल्यापासून आपण आहात, मनसे वाढवण्यामध्ये आपला मोठा सिंहाचा वाटा आहे. मग पांडुरंगानेच आशीर्वाद दिला असं वाटतंय का आपल्याला?
निश्चितपणे या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला तो विश्वास या ठिकाणी मी निश्चितपणे या ठिकाणी सार्थ ठरवणार आहे.
कालच माझी माननीय राजसाहेब ठाकरे यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिकृत उमेदवारी म्हणून माझी घोषणा केली आहे. अतिशय आनंद झाला, कारण मी सन्माननीय राजसाहेबांबरोबर गेले 33 वर्ष या ठिकाणी काम करतो आहे आणि राजसाहेबांना माझ्या कामाची पद्धत माहीत आहे. आणि निश्चितपणे या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार विजयी होईल याची मला खात्री आहे. कारण या ठिकाणी गेल्या 10 वर्षापासून आम्ही काम करतो आहे, परंतु अलीकडच्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघातील जनतेला कायमपणे मदत करण्याचं आम्ही काम केलं आहे. लोकांसारखं आश्वासन आणि वचनं असा विषय नाही, तर निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी काम केले आणि सगळ्या जनतेला माहीत आहे. कारण ज्या ज्या वेळेस जनता अडचणीत असेल त्या त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या मदतीला धावून गेलेली आहे आणि त्या ठिकाणी मनसेने काम केलं आहे.
बरोबर.
मग तो कोरोनाचा काळ असेल, महिला बचत गटांचा विषय असेल, कामगारांचा विषय असेल, MIDCचा विषय असेल, पंढरपूरच्या रस्त्यांचा विषय असेल, पंढरपूरच्या पाण्याचा विषय असेल, म्हणजे अनेक असे विषय आहेत, कॉरिडॉरचा विषय असेल.
मध्यंतरी अवकाळी आली त्यावेळेस तुम्ही चेक पण दिला,
हो, ज्यावेळेस अवकाळीनं शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यावेळेस आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्याला आमच्या त्या ठिकाणी आम्ही बांधावर जाऊन आमच्या स्वतःच्या खिशातील पैसे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आम्ही दिलेले आहेत.
बांधावर चेक दिला. बरोबर.
पंढरपूर शहराची ज्यावेळेस रस्त्याची दयनीय अवस्था झाली होती, खड्डे पडले होते, पंढरपूर शहरातील सर्व रस्त्यांचे खड्डे भरण्याचं, रस्ते करण्याचं काम आम्ही स्वखर्चाने त्या ठिकाणी केलं आहे.
तुम्हीच मनसेने काम केलं. बरोबर.
मग पंढरपूरची हिंदू स्मशानभूमी असू द्या, मुस्लिम स्मशानभूमी असू द्या, त्या ठिकाणी देखील आम्ही स्वखर्चाने त्या ठिकाणी काम केलं आहे. ज्यावेळेस मध्यंतरी पंढरपूरमध्ये पाण्याची तीव्र टंचाई झाली होती त्यावेळेस पाण्याचे टँकर देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी चालवलेले आहेत.
टँकरचा.
महिला बचत गटाच्या माध्यमातून ज्यावेळेस महिलांना मायक्रो फायनान्स कंपन्या प्रचंड त्रास देत होत्या, त्यांचा त्रास बंद करण्याचं काम देखील आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्या ठिकाणी केलं आहे. मग असे वेगवेगळ्या विषयावर त्या ठिकाणी मनसेच्या माध्यमातून आम्ही मदत केली आहे. मग ते गणेशोत्सव असू द्या, महालक्ष्मीचा सण असू द्या किंवा विविध महापुरुषांच्या जयंती असू द्या, त्या ठिकाणी जनतेला मदत करायचं, त्यांच्या मदतीला धावून जायचं, त्या ठिकाणी काम केलं आहे. मग त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स असू द्या, ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेताना त्या ठिकाणी आर्थिक अडचण येते त्या विद्यार्थ्यांना मदत करण्याचं काम असू द्या, ज्या विद्यार्थ्याला कॉम्प्युटर शिकायचा परंतु फी देण्याचं त्याकडनं आहे त्या विद्यार्थ्याचे ॲडमिशन घेण्याचं असू द्या, असे सर्व समावेशक कामं या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेले आहेत. ह्या काय नुसत्या घोषणा केलेल्या नाहीत, तर ह्या कृती आणून आम्ही दाखवलेल्या आहेत.
बरोबर.
त्यामुळे निश्चितपणे या मतदारसंघातील जनता आमच्यावर विश्वास ठेवून, माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून निश्चितपणे या निवडणुकीमध्ये आम्हाला विजय करतील याची मला खात्री आहे.
दोन उमेदवार बाळा नांदगावकर साहेबांची तुमची घोषित झाली, पुढे आता किती उमेदवार आहे आणि कसं प्लॅनिंग आहे?
सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे जशा जशा निवडणुका येतील किंवा राजसाहेबांचा आता मराठवाडा दौरा आहे, त्यानंतर विदर्भ आहे, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, साहेब त्या दौऱ्यामध्ये त्या त्या ठिकाणचे उमेदवार जाहीर करतील.
बरं.
कारण साहेबांना जे राजसाहेबांनी सांगितले की महाराष्ट्रामध्ये किमान 250 ठिकाणी निवडणूक लढवायची आणि त्या पद्धतीनं मान्य साहेब त्या ठिकाणी 250 जागांची घोषणा करतील.
टोटल किती उमेदवार उतरतील असं वाटतं? एकला चलोची भूमिका कायम राहणार?
आता उमेदवारी जाहीर केलं म्हणजे एकला चलो तर आहेच, कारण या ठिकाणी आपण सगळेजण बघताय की महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा पूर्ण चिखल झाला आहे, जातीवादाचं विष पेरलं जात आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी मग भारतीय जनता पार्टी असू द्या, दोन्ही शिवसेना असू द्या, दोन्ही राष्ट्रवादी असू द्या किंवा काँग्रेस असू द्या, ह्यांचं काम लोकांनी बघितले, लोक कंटाळलेले आहेत.
बरोबर. हां.
आता सर्व जनतेचा विश्वास मान्य राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर आहे आणि लोक एक आशेनं मान्य राजसाहेब ठाकरे यांच्याकडे बघतायत. लोकांना असं वाटतं की बाबा आतापर्यंत आपण सगळ्यांना सत्ता दिली आहे, एकदा मान्य राजसाहेब ठाकरे यांना सत्तेवर बसून बघूया, म्हणजे निश्चितपणे लोकांचं काय होईल, ते काय घडेल हे कळेल. ह्याच्यासाठी निश्चितपणे या निवडणुकामध्ये माननीय महाराष्ट्रातील सर्व मतदार मायबाप राजसाहेबांच्या आणि या पक्षाच्या पाठीशी राहतील याची मला खात्री आहे.
तुम्ही ज्या मतदारसंघात निवडणूक लढवणार तिथं चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे.
चौरंगी, पंचरंगी, षष्टरंगी, दहारंगी, किती रंगी असू द्या, ओरिजिनल रंग जो भगवा आहे तो मनसेचा आहे.
बरं, बरं.
भगव्या रंगासाठी हिंदुत्वासाठीची जी भूमिका आहे ती फक्त आता मनसेची आहे, बाकी सगळ्यांचे बेगडी रंग या ठिकाणी तयार झालेले आहेत. त्यामुळे निश्चितपणे या मतदारसंघातील जनता मनसेच्या पाठीमागे राहील याची मला खात्री आहे.
प्रचाराची रणधुमाळी कशी असणार आहे?
त्या प्रचाराची रणधुमाळी, ज्यांनी काय कामच केलं नाही त्यांना प्रचार करायची गरज आहे.
प्लॅनिंग काय झालं आहे का? बरं.
मनसेनी आणि दिलीप धोत्रेंनी या ठिकाणी काम केलंय आणि लोकांना घराघरात माहीत आहे. मला जायचं आणि मी दिलीप धोत्रे आणि मग मी तुमच्यासाठी हे करतो म्हणायची काही गरज नाही, कारण मी ते करून दाखवलेलं आहे.
बरोबर.
कोरोना काळामध्ये ज्यावेळेस त्या ठिकाणी लाखो रुपयाची लूट, ज्यावेळेस कोरोना कोणाला व्हायचा आणि त्याला ॲडमिट केलं जायचं आणि त्या ठिकाणी डॉक्टर्स लाखो रुपयाची लूट करायची, त्या कोरोनाच्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आम्ही हॉस्पिटल चालू केलं होतं. त्या ठिकाणी रुग्णांचे त्या ठिकाणी मोफत अगदी नाममात्र याच्यावर आम्ही उपचार केलेले आहेत. हे लोक विसरणार नाहीत. कोरोना काळामध्ये माझ्या या मतदारसंघातील एकही माझी माय भगिनी असेल, माझा भाऊ बंद असेल, उपाशी पोटी झोपता कामा नये याची मी दक्षता घेतली आणि ते सगळ्या लोकांना माहीत आहे. हे काय आश्वासन नाही.
तुम्ही किट पण वाटलं घरोघरी.
खूप म्हणजे कसं आहे की पांडुरंगाच्या कृपेने या सगळ्या गोष्टी माझ्याकडनं घडलेल्या आहेत. आणि माझं असं मत आहे की पांडुरंगानेच, साक्षात पांडुरंगानेच या सगळ्या गोष्टी माझ्याकडनं घडवून घेतलेल्या आहेत.
इतके दिवस कट्टर राहिला, त्याचा मोठा आशीर्वाद.
निश्चितपणे कसं आहे की एकनिष्ठेचं फळ मिळतच असतं, ते कधी ना कधी मिळतं. निश्चितपणे मी राजसाहेबांबरोबर गेले 33 वर्षाचे एकनिष्ठ राहिलो, त्याचं फळ म्हणून राजसाहेबांनी मला ही उमेदवारी दिलेली आहे.
या मतदारसंघामध्ये आता प्रचार ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस MIDचा प्रश्न एक पुढे येईल, पंढरपूर मंगळवेढाचा सिंचन योजनेचा प्रश्न पुढे येईल.
सगळ्यात महत्त्वाचं आता काय झालं की सिंचनाचा विषय तर आहेच. निश्चितपणे काही योजना झाल्या आहेत, काही योजना घोषित केलेल्या आहेत, कामं होत जातील, परंतु प्रामुख्याने या मतदारसंघात बेरोजगारीचा प्रश्न आहे.
बरोबर.
या ठिकाणी आपले हे एज्युकेशनल हब आहे, या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, वेगवेगळे डिप्लोमा कॉलेज आहेत, ITI आहे, उच्च शैक्षणिक संस्था आहेत, परंतु या ठिकाणी रोजगाराच्या संधी नाहीत. मग या ठिकाणी शिक्षण घ्यायचं आणि नोकरीसाठी पुण्या मुंबईला जायचं, हा बेरोजगारीचा प्रश्न. त्यासाठी या ठिकाणी 5 स्टार MIDC होणं गरजेचं आहे. मंगळवेढ्याला MIDC आहे, परंतु ती एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याचा विकास झालेला नाही. त्यामुळे या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं IT hub झालं पाहिजे. या ठिकाणी वेगवेगळ्या नामवंत कंपन्या आल्या पाहिजेत आणि त्या माध्यमातून या ठिकाणी रोजगाराची संधी मिळाली पाहिजे. आता तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, माननीय राजसाहेब ठाकरे यांचे आदरणीय टाटांजीबरोबर चांगले संबंध आहेत, अंबानी परिवाराशी चांगले संबंध आहेत, अदानी परिवाराशी संबंध आहेत, बिर्ला परिवार, म्हणजे सगळे जेवढे जेवढे महाराष्ट्रातले आणि या देशातले उद्योजक आहेत त्यांच्याबरोबर माननीय राजसाहेबांचे अतिशय चांगले संबंध आहेत.
बरोबर.
तर आम्ही माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून या सर्व लोकांना त्या ठिकाणी विनंती करून इथं ज्या काही MIDC होणार आहे त्या MIDCमध्ये या सर्व उद्योजकांना विनंती करून हे नवीन नवीन त्या ठिकाणी कारखाने आणून त्या ठिकाणी पंढरपूर आणि मंगळवेढा या मतदारसंघातील सगळ्या तरुणांना तरुणींना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
प्रचारामध्ये काटेकी टक्कर किंवा रणधुमाळी मोठी चुरस बघायला मिळेल.
मला अशी काय काटेकी टक्कर किंवा रंधमुळे चुरस वाटत नाही, कारण कोणी काय काम केलं लोकांना माहीत आहे, कोण काम करतोय लोकांना माहीत आहे, लोकांना काम करणारा माणूस लागतोय.
बरोबर.
त्यामुळे निश्चितपणे जो काम करत असेल, ज्यांना लोकांना वाटत असेल की बाबा नाही बाबा हा माणूस काम करतो, त्या माणसाच्या पाठीशी जनता उभी राहत असते. त्यामुळे काटेकी टक्कर बिक्कर असा काही विषय नाही. तर
त्यामुळे प्रचार तरी चांगला.
प्रचार याच्यामध्ये आजच्यापासून मी या मतदारसंघातील मायबाप जनतेला आशीर्वाद मागण्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहे, त्यांना भेटणार आहे, त्यांना विनंती करणार आहे, त्यांना आव्हान करणार आहे. मी काय केलं हे जनतेला माहीत आहे, मी काय करणार आहे हे मी सांगणार आहे आणि निश्चितपणे या मतदारसंघातील जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील याची मला खात्री आहे.
तर मंडळी, आपण बघितलं दिलीप धोत्रे मनसेचे नेते, राजसाहेबांचे एकदम कट्टर समर्थक आणि या निष्ठेचा फळ बापूंना या ठिकाणी मिळालं की राजसाहेबांनी राज्यातील जे उमेदवार 2 डिक्लेअर केले त्यामध्ये दिलीप बापूंचं नाव या ठिकाणी आलं. निष्ठा काय असते हे दिलीप बापूंच्या रूपाने सर्व पंढरपूर नव्हे तर सर्व महाराष्ट्र या ठिकाणी आज पाहतोय आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे दिलीप बापू धोत्रे. बापूंनी या ठिकाणी सांगितलं, महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे, या मनसेचा प्रचार आता सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्वसामान्य मतदार दिलसे या ठिकाणी करणार आहे, कारण अनेकांच्या मदतीला धावून जाण्याचं काम बापूंनी केलं आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर होम टू होम प्रचार, प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन त्यांच्याकडे मतदान रूपी आशीर्वाद मागण्याचं काम दिलीप बापू या ठिकाणी करणार आहे आणि नक्कीच मंडळी केलेल्या कामाचं त्या ठिकाणी फळ कुठेतरी बापूंना मिळणार असल्याचं आपण पाहणार आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर होणार आणि त्या काटेकी टक्करमध्ये मनसे आणि सर्व मनसैनिक त्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये जोराने कामाला लागलेले आपल्याला पाहावयास मिळतील, कारण राजसाहेबांचे शिलेदार आता विधानसभेमध्ये जाण्याची तयारी त्या ठिकाणी करू लागले.